जय महाराष्ट्र मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आज आपण पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण या विधानसभा मतदारसंघाबद्दल. फलटण हा तालुका जरी सातारा जिल्ह्यामध्ये असला तरीही लोकसभा निवडणुकीसाठी फलटण तालुका माढा या लोकसभा मतदारसंघामध्ये मोडतो. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सातारा येथे महायुतीचे उदयनराजे भोसले यांचा विजय झाला. परंतु फलटण हा तालुका माढा या लोकसभा मतदारसंघात येतो. तर माढा या लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय झाला आहे. त्यामुळे आता फलटणमध्ये महाविकास आघाडी जास्त ताकद लावताना दिसत आहे. तसेच लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर फलटण या ठिकाणी एक टॅगलाईन फिरत आहे, ती म्हणजे फलटणमध्ये आता आमदार बदलायची वेळ आलेली आहे. त्यामुळे ही टॅगलाईन आता नक्की कोणासाठी आहे आणि महाविकास आघाडीमधील नेते ही टॅगलाईन का वापरत आहेत, चला तर पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. त्यासोबतच पाहूयात फलटण या तालुक्यामध्ये नक्की राजकीय वातावरण कसं आहे, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी संघर्ष फलटणमध्ये कसा रंगणार आहे. राजकीय दृष्ट्या जवळपास सर्वच राजकीय पक्षांसाठी चुरशीची लढत असलेला असा हा फलटण विधानसभा मतदारसंघ आहे. फलटण विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक दोनशे पंचावन्न आहे. फलटण मतदारसंघात सातारा जिल्ह्यातील फलटण तालुका आणि कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन महसूल मंडळाचा समावेश होतो. फलटण हा विधानसभा मतदारसंघ madha loksabha मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जाती म्हणजेच एस सीच्या उमेदवारासाठी राखीव आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दीपक प्रल्हाद चव्हाण हे फलटण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. सध्या तरी या मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट या पक्षाची पकड आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दीपक प्रल्हाद चव्हाण हे इथले विद्यमान आमदार आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या दिगंबर आगवणे यांचा पराभव करून ते निवडून आले होते. विधानसभा निवडणूक तोंडावर आली असून राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीत जोरदार खलबते सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर दीपक चव्हाण यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना साथ दिली आहे. त्यामुळे आता ते महायुतीमध्ये आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दीपक प्रल्हाद चव्हाण यांना एक लाख सतरा हजार सहाशे सतरा मते मिळून ते विजयी झाले होते. भाजपा पक्षाचे आगवणे दिगंबर रोहिदास यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. विजयाचे अंतर तीस हजार नऊशे एक्क्याऐंशी मते एवढे होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे दीपक चव्हाण यांना ब्याण्णव हजार नऊशे दहा मते मिळून त्यांचा विजय झाला होता. भाजप पक्षाचे आगवणे दिगंबर रोहिदास यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. विजयाचे अंतर तेहतीस हजार पाचशे अडुसष्ट मते एवढे होते.
यावेळेस विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या फलटणमध्ये महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी बदल घडवून आणायचा निश्चय केला आहे. फलटणमध्ये आता आमदार बदलायचा आहे अशी टॅगलाईन सोशल मीडियावर फिरू लागलेली आहे. ही टॅगलाईन घेऊन उद्धव ठाकरे गट या जागेवर उमेदवार देण्याची तयारी करत आहेत. त्यामुळे ही टॅगलाईन अजित पवार गटाचे आमदार दीपक चव्हाण यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरणार का असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. त्यासाठी धैर्यशील मोहिते पाटील यांना विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांची छुपी तर त्यांचे कुटुंब व राजे गटाची पूर्ण ताकद मिळाली. त्यामुळे रामराजेंनी निवडणुकीपूर्वी स्वीकारलेले आव्हान पेलत रणजित सिंह निंबाळकरांचा पराभव मोठा वाटा उचलला होता. आता फलटणमध्ये विधानसभेच्या निवडणुकाच्या हालचालींना वेग आलेला आहे. महायुतीत असूनही रामराजेंनी विरोधात काम केल्यामुळे त्यांना अजित पवार गटातून बाहेर काढावे अशी मागणी मध्यंतरी जोर धरत होती. त्यानंतर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राजे गट अजित पवार गटासोबत राहणार की शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाणार याची उत्सुकता लागलेली होती. यामध्ये आता महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी उडी घेतली आहे. याबाबत उद्धव ठाकरे गट शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रदीप झंझने यांचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यांनी म्हटले आहे की फलटणमध्ये गेली पंधरा वर्ष एकाच पक्षाचा आमदार आहे. शेजारीच बारामती तालुका असून केवळ बॉर्डर्स मध्ये आहे, त्यामुळे बारामतीचा विकास बघा आणि फलटणचा विकास पहा. फलटणचा मागासलेपणा पाहायला मिळतो. यातूनच जनतेची मागणी आता पुढे येत असून फलटणमध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे. त्यानुसार आम्ही महाविकास आघाडीचा आमदार फलटणमध्ये निवडून आणण्याचा निश्चय केला आहे. यावेळेस आमदार बदलायचा ही जनतेची मागणी घेऊन आम्ही फिरत आहोत. हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याचा आहे. दोन हजार चार व दोन हजार नऊ मध्ये येथून बाबूराव माने यांनी निवडणूक लढवली होती. दोन हजार चौदा मध्ये डॉक्टर नंदकुमार तासगावकर यांनी निवडणूक लढवली होती. दोन हजार एकोणीस मध्ये ही जागा महायुतीत रयत क्रांती संघटनेला सोडायचे ठरले होते. त्यानुसार त्यांनी ही निवडणूक कमळ चिन्हावर लढवली. मुळात हा मतदारसंघ शिवसेनेकडेच राहिलेला आहे. त्यामुळे यावेळेस महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे गट या जागेची मागणी करणार आहे. शिवसेनेकडे तीन चार जण इच्छुक असून ज्यांना जनतेच्या प्रश्नाची जाण आहे अशांचे नावे सुचवणार आहोत. येथून लोकांच्या समस्या ऐकणारा आणि ती समस्या सोडवणारा आमदार हवा आहे. त्यामुळे आम्ही शिवसेनेचा उमेदवार येथून देणार आहोत असे शिवसेना उद्धव ठाकरे गटात चर्चा रंगलेल्या आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीला फलटण येथील जागा महाविकास आघाडीमध्ये नक्की कोणाला सुटणार आहे हे पाहणंही तितकंच महत्वाचं आहे. तसेच आता महायुतीतील अजित पवार गटातील विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांची आमदारकी खरंच धोका देणार का हे पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की फलटण मध्ये कोण आमदार हवा हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.